अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
सर्वपक्षीय सकल मराठा समाज नाशिक रोड यांच्या वतीनं विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना अजूनही अटक करण्यात आली नाहीये. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावं. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी. आरोपींना तात्काळ अटक करून सदर खटला जलद गतीनं न्यायालयात चालविण्यात यावा, अशी मागणी सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सकल मराठा समाज नाशिक रोड विभागाच्या वतीनं अप्पर आयुक्त अरुण आनंदकर यांना निवेदन देण्यात आलंय.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोषजी देशमुख यांची राजकीय वैमनस्यातून म्हणा किंवा तेथील जे काही अवैध धंदे आहेत त्याच्या विरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांची जी निर्घृण हत्या झाली, ती हत्या पाठीमागचा कट कारस्थान करणारे जे लोक आहेत त्यांचे मास्टरमाइंड जे असतील आणि जे फरार आरोपी, कारण काही आरोपी अटक केल्याचं आपण सर्वांनी बघितलंच आहे, परंतु त्याच्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत ते अजूनही या राज्यातून बाहेर फरार झालेले आहे असं आपण सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी बघितलेलं आहे. या सर्व गोष्टींचा लवकरात लवकर छडा लावून या अशा प्रकारच्या महाराष्ट्र राज्याला बदनाम करणाऱ्या प्रवृत्तींचं या ठिकाणी निर्दालन करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने करावं आणि देशमुख कुटुंबियांना आधार देण्यासाठी व या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावून सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून या प्रकरणामागचा जो काही सगळं जो मुख्य सूत्रधार असेल तो समाजासमोर येणं निश्चितपणे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने नाशिक परिसरातील सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आज एकत्रित येऊन विभागीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि
या घटनेतील सर्व काही जे आरोपी आहे त्यांना कडक शासन झाले पाहिजे आणि ही सगळी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि महाराष्ट्राचा बिहार होऊ नये म्हणून शासनाने चांगले पावले, क कठोर आणि कडक असे कारवाईचे पावले उचलावे अशी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी नाशिक रोड परिसरातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते रामभाऊ जगताप, अशोक सातभाई, हेमंत गायकवाड, राजेंद्र ताजने, योगेश देशमुख, राजेंद्र मोरे, श्याम गोफाड, लकी ढोकणे, सुनील बोराडे, रामभाऊ जगताप, नितीन चिडे, स्वप्नील आवटे, योगेश मुठाळ आदी कार्यकर्ते आणि नेते उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.